अं, शिवानी, हे माझ्याजवळ चोवीसशे रुपये आहेत. हा, चोवीसशे म्हणजे दोन हजार चारशे रुपये.
हो. दोन हजार चारशे.
तर या दोन हजार चारशे रुपयाचे एक छेद तीन भाग तुझी मैत्रीण तमन्नाला दे. हा, मग काय करणार? आपल्याला एक छेद तीन भाग द्यायचे. आता काय करणार तू याचे?
या पैशाचे तीन भाग करणार आणि एक भाग तमन्नाला देणार.
हा, ठीक आहे. मग ते तीन भाग कर बरं. इथं नाही, इथं कर तीन भाग.
दोन, तीन.
हा,
एक, दोन, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौ चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
हम्म बाकीच्यांनी बोलू नका ग. हम्म हम्म थोडं असं कर. हा, हम्म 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 तेवीस चोवीस,
दोनच येतात. ही दोन.
तीन भागात यायला पाहिजे.
हम्म.
तेवीस चोवीस.
हम्म.
हां, थोडं स्टॉप कर ग. अं, श- चालू कर. शिवानी, आता तू हे दोन हजार चारशे रुपये तीन भागात वाटले, हो की नाही? तुला आता याच्यातला एक छेद तीन भाग तुझ्या मैत्रिणीला द्यायचा आहे. म्हणजे तू आता किती भाग घेणार यातला?
एक.
एक भाग. बघ बरं, एका भागात किती आले?
एक,
असे व्यवस्थित मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हम्म आठ. म्हणजे प्रत्येक भागामध्ये तू किती वाटलेस?
आठ.
आठ आठ. आता तू तुझ्या मैत्रिणीला किती रुपये देशील?
आठशे.
हा, दे. घे तमन्ना. बरोबर आले का तमन्ना तुला? आधी आपण काय केलं? चोवीसशेचे तीन भागात वाटणी केली, हो की नाही? एक छेद तीन भाग घ्यायचा होता आपल्याला, म्हणजेच या तीन भागातला आपण एक भाग घेतला आणि तू तिला दिला. मग तू सांग तमन्ना, चोवीसशेचा एक छेद तीन भाग म्हणजे किती रुपये? तुला किती रुपये मिळाले? तिकडे बघून सांग.
आठशे. आठशे.
आठशे रुपये, हो की नाही? ठीक आहे.
बंद कर.